नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ खास करून आज लाडक्या बहिणींसाठी आहे, कारण त्यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ती बातमी काय आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येत राहतील. लाडक्या बहिणींनो, जूनचा हप्ता जमा झालेला आहे. आता प्रतीक्षा आहे ती जुलै महिन्याची, त्याची पण आता प्रतीक्षा संपलेली आहे, कारण महाराष्ट्र सरकारने घोषणा केलेली आहे की जुलैचा जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्याच्या आदल्या दिवशीच शक्यतो जमा करण्यात येणार आहे, आठ ऑगस्टलाच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर. ही एक आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आहे. सर्वप्रथम तुम्ही अजूनही के वाय सी केलेलं नाही लाडक्या बहिणींनी, त्यांनी के वाय सी करून घ्या. ज्यांचे आधार कार्ड लिंक नसेल आधार कार्ड लिंक करून घ्या बँक अकाउंटला. अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण माहिती सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जुलैचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो जमा करण्यात येणार आहे आठ ऑगस्ट संध्याकाळी किंवा नऊ ऑगस्ट या दिवशी पण जमा होईल. ही एक आनंदाची बातमी आहे. ही हा व्हिडिओ आपल्या लाडकी बहिणीपर्यंत शेअर नक्कीच करा, कमेंट करा आणि लाईक करा. नमस्कार.